या डोस्याला पडलेली जाळी बघा आणि टेक्स्चर बघा, किती सुंदर मऊ लुसलुशीत नारळाचा डोसा तयार झाला आहे. तुम्ही कधी नारळाचा डोसा खाल्ला आहे का? नसेल खाल्ला तर आज मी तुम्हाला नारळाचा डोसा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. हा डोसा करण्यासाठी आपण अजिबात कुठेही इनो सोड्याचा वापर केला नाही तरी देखील हा इतका मस्त डोसा तयार होतो. डोस्यासोबत खाण्यासाठी तुम्हाला एक झटपट नारळाची चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया नारळाचा मऊ लुसलुशीत डोसा आणि चटणी कशी बनवायची. सर्वात आधी एका कपाचा वापर करून 2 कप इडलीचे किंवा कोणतेही जुने जाड तांदूळ घ्यायचे. त्यामध्ये एक छोटा चमचा मेथी दाणे घालून स्वच्छ धुवून घ्यायचे आणि 4 तास हे भिजत घालायचे. 4 तासानंतर 1 कप पोहे पाण्यामध्ये भिजवत ठेवायचे. आता भिजवलेले तांदूळ आपल्याला मिक्सरला थोड्याशा पाण्यासह गुळगुळीत वाटून घ्यायचे आहेत. आता मिक्सरमध्ये भिजवलेले पोहे आणि 1 कप ओला नारळ घालायचा आणि हा सुद्धा थोड्याशा पाण्यासहित वाटून या तांदळाच्या मिश्रणात मिक्स करायचा. हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं आणि रात्रभरासाठी फर्मेंट करत ठेवायचं. दुसऱ्या दिवशी मिश्रणामध्ये थोडंसं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तवा चांगला कडकडीत गरम करून 1 ते 2 पळी मिश्रण घालायचं. हलकंसं पसरवून घेऊन मध्यम आचेवर झाकण ठेवून 1 मिनिटाची वाफ काढायची आणि लगेचच डोसे काढून घ्यायचे. चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप ओला खोवलेला नारळ, थोडीशी कोथिंबीर, 1 ते 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 1 मोठा चमचा भाजकी चणा डाळ, चवीनुसार मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून चटणी वाटून घ्यायची. एका कडल्यामध्ये तेल गरम करून त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची, त्यानंतर कढीपत्ता आणि थोडंसं हिंग घालून ही फोडणी या चटणीवर अशा पद्धतीने अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार इथे आपले डोसे तयार आहेत.
ओतून घ्यायची.
तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि डिटेलमध्ये रेसिपी पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा. आणि सर्वात महत्त्वाचं, अशाच नवीन भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसाठी Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका.